नमस्कार मित्रांनो, Divvya Sanskruti या चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, नागपंचमी विशेष आज आपण श्रवण करणार आहोत नागपंचमीची पौराणिक कथा. आटपाट नगर होते. तिथे एक शेतकरी होता. त्याच्या शेतात एक नागाचे वारूळ होते. श्रावणमासी नागपंचमीचा दिवस आला. शेतकरी आपल्या नित्याप्रमाणे नांगर घेऊन शेतात गेला. नांगरता नांगरता काय झालं, वारुळात जी नागांची नागकुळे होती त्यांना नांगराचा फाळ लागला व ती लवकरच मेली. काही वेळाने नागिण तेथे आली. आपलं वारूळ पाहू लागली. तो तिथे वारूळ नाही आणि पिल्लेही नाहीत. इकडे तिकडे पाहू लागली तर तिला रक्ताने भिजलेला नांगराचा फाळ दिसला. तसं तिच्या मनात आलं, ह्या शेतकऱ्याच्या नांगराने माझी पिल्लं मेली, या शेतकऱ्याचा निर्वंश करावा असे तिच्या मनाने घेतले. फणफणतच ती शेतकऱ्याच्या घरी गेली. मुलाबाळांना, लेकी सुनांना आणि शेतकऱ्याला दंश केला. त्याचबरोबर सर्वजण मरून पडले. पुढे तिला असे समजले की ह्यांची एक मुलगी परगावी आहे. तिला जाऊन दंश करावा म्हणून निघाली. ज्या गावी मुलगी दिली होती त्या ठिकाणी आली. तो त्या घरी बाईने पाटावर नागनागिण नऊ नागकुळं काढली आहेत, त्यांची पूजा केली आहे, दुधाचा नैवेद्य दाखविला आहे, नागाणे, लाया, दुर्वा वगैरे वाहिल्या आहेत. मोठ्या आनंदाने पूजा पाहून संतुष्ट झाली. दूध पिऊन समाधान पावली. चंदनात आनंदाने लोळली. इकडे हिची प्रार्थना आपली डोळे मिटून चाललीच आहे. इतक्यात नागिण उभी राहिली. तिला म्हणू लागली, बाई बाई, तू कोण आहेस? तुझी आईबाप कुठं आहेत? इतके म्हटल्यावर तिने डोळे उघडले. पाहते तो प्रत्यक्ष नागिण दृष्टीस पडली. बाई बिचारी भिवू लागली. नागिण म्हणाली, भिवू नको, घाबरू नको, विचारल्या प्रश्नांचे उत्तर दे. तिने आपली सर्व हकीकत सांगितली. ती ऐकून नागिणीला फार वाईट वाटले. ती मनात म्हणाली, ही आपल्याला इतक्या भक्तीने पूजते आहे, आपले व्रत पाळते आहे आणि आपण हिच्या बापाचा निर्वंश करण्याचे मनात आणले, हे चांगले नाही असे म्हणून सांगितले. तिने ते ऐकले. तिला खूप वाईट वाटले. त्या मुलीने आईबाप जिवंत होण्याचा उपाय विचारला. तिने तिला अमृत दिले. ते घेऊन त्याच पावली ती माहेरी आली. सगळ्या माणसांच्या तोंडात अमृत घातले. सगळे माणसे जिवंत झाली. सगळ्यांना आनंद झाला. बापाला तिने झालेली सगळी हकीकत सांगितली. तेव्हा बापाने विचारले, हे व्रत कसे करावे?
मुलीने व्रताचा सगळा विधी सांगितला व शेवटी सांगितलं की इतकं काही झालं नाही तर निदान इतकं तरी पाळावं. नागपंचमीच्या दिवशी जमीन खणू नये, भाज्या चिरू नयेत, तव्यावर शिजवू नये, तळलेले खाऊ नये, नागोबाला नमस्कार करावा असे सांगितले. तेव्हापासून तो नागपंचमी पाळू लागला. मित्रांनो, जशी नागिण तिला प्रसन्न झाली तशी तुम्हा आम्हा हो ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. मित्रांनो, या गोष्टीतून हेच तात्पर्य आपल्याला मिळते, कितीही दुष्ट प्राणी असला पण जर त्याची आपण मनोभावे चांगली आराधना केली तर तो संतुष्ट झाल्या वाचून राहणार नाही. मित्रांनो, नागपंचमीची अजून एक कहाणी प्रचलित आहे. आटपाट नगर होते. तिथे एक ब्राह्मण होता. त्या ब्राह्मणाला पाच सुना होत्या. चातुर्मासात श्रावण मास आला आहे. नागपंचमीचा दिवस आहे. कोणी आपल्या आजोळी, कोणी आपल्या पंजोळी, कोणी माहेरी अशा सर्व सुना गेल्या आहेत. पण सर्वात धाकटी सून होती, तिच्या माहेरचं कोणीच नव्हतं. तेव्हा ती जरा खिन्न झाली व मनात माझा सर्व संबंधी नागोबा देव आहे असे समजून नागोबा मला माहेराहून न्यावयास येईल असे म्हणू लागली. इतक्यात काय झाले, शेष भगवानास तिची करुणा आली. त्याने ब्राह्मणाचा वेश घेतला. त्या मुलीला नेण्याकरता आला. ब्राह्मण विचारात पडला, हा इतके दिवस कुठे लपून राहिला व आत्ताच कुठून आला? पुढे त्याने मुलीला विचारलं. तिनेही हाच माझा मामा आहे असे सांगितले. ब्राह्मणाने तिची रवानगी केली. त्या वेशधारी मामाने तिला आपल्या वारुळात नेले. खरी हकीकत तिला सांगितली आणि फणीवा बसवून आपल्या बिळात घेऊन गेला. आपल्या बायका मुलांना ताकीद दिली की हिला कोणी चावू नका. एके दिवशी नागाची नागिण बाळंत होऊ लागली. तेव्हा तिला हातात दिवा धरायला सांगितले. पुढे ती व्याली. तिची पिल्लं वळवळ करू लागली. ही मुलगी भिवून गेली. हातातला दिवा खाली पडला. पोरांची शेपूट भाजली. नागिण रागावली. तिने सर्व हकीकत नवऱ्याला सांगितली. तो म्हणाला, तिला लवकरच सासरी पोचवू. पुढे ती पूर्ववत आनंदाने वागू लागली. एके दिवशी मुलीला अपार संपत्ती दिली. आपण मनुष्यदेह धारण करून तिला सासरी पोचती केली. नागाची पोरे मोठी झाली. आपल्या आईपाशी चौकशी केली, आमची शेपूट कशाने तुटली? तिने मुलीची गोष्ट सांगितली. त्यांना फार राग आला. तिचा सूड घ्यावा म्हणून ते तिच्या घरी आले. नागपंचमीचा दिवस होता. हिने आपली पुष्कळ वेळ भावांची वाट पाहिली. ते येत नाहीत म्हणून पाटावर व भिंतीवर नागांची चित्रे काढली. त्यांची पूजा केली. नागांना लाया, दूध वगैरे ठेवले. उकडीचा नैवेद्य दाखवला. हा सर्व प्रकार नागांची पिल्ले पाहत होती. सरते शेवटी तिने देवाची प्रार्थना केली.
जय नागोबा देवा, जिथे माझे बाहू लांडोबा पुंडोबा असतील तिथे खुशाल असोत, असे म्हणून नमस्कार केला. इकडे सर्व प्रकार त्यांनी पाहून मनातील सर्व राग घालविला. मनात तिच्याविषयी दया आली. पुढे त्या दिवशी तिथे वस्ती केली. दूध पाणी ठेवतात, त्यात पहाटेस एक नवरत्नांचा हार ठेवून आपण निघून गेले. दुसऱ्या दिवशी तिने हार उचलून गळ्यात घातला. तर जसा तिला नागोबा प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा हो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. मित्रांनो, आम्ही अपेक्षा करतो की आम्ही सांगितलेल्या माहितीचा तुम्हाला सर्वतोपरी लाभ होईल. माहिती आवडली असल्यास ही माहिती तुम्ही मित्रपरिवाराबरोबर शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही Divvya Sanskruti या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.